ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महाराष्ट्राचा नेपाळ होऊ नये यासाठी शिवसेना आणि मनसेकडून दिशा देण्याचा प्रयत्न, संजय राऊत. महाराष्ट्राचा नेपाळ होऊ नये यासाठी शिवसेना आणि मनसेकडून दिशा देण्याचा प्रयत्न करत आहे, अशी माहिती खासदार संजय राऊत यांनी दिली. पाहूया ते काय सांगतात.
नाशिकची अवस्था, परिस्थिती पाहता नाशिकमध्ये मोर्चावर मोर्चे निघाले. नाशिकमध्ये शिवसेनेने याआधीही मोर्चे काढले, आंदोलनं केली. MD drugs सारख्या विषयावर सगळ्यात मोठा मोर्चा नाशिकमध्ये महाराष्ट्रात आपण काढला, शिवसेनेनं काढला. नाशिकच्या प्रश्नावर शिवसेनेनं आंदोलनं केली. आणि आज नाशिकची अवस्था मी सकाळी सांगितलं, मुंबईत देशातलं एक महत्वाचं शहर, आध्यात्मिक, धार्मिक, राजकीय, तरी नाशिक आज भयान उजाड झालेलं आहे. ठीक आहे, महानगरपालिका अस्तित्वात नाही, पण जे काही प्रशासन म्हणून जे कोणी बसवलेले आहे त्यांची जबाबदारी आहे. जे कोणी पालकमंत्री सध्या आहेत नाहीत, पण मंत्री तर आहेत ना. 4-4, 5-5 मोठे मंत्री, वजनदार मंत्री या नाशिकमध्ये असतात, राहतात, वावरतात. मग ते काय फक्त कमिशन गोळा करायला फिरतात काय ठेकेदारांकडून, महापालिकेतून? कशा करतायत मंत्री, ते काय करतायत?